नमस्कार यूट्यूब मंडळी, मृणाल दुसानीसच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, नव्या मालिकेतून सर्वांची आवडती अभिनेत्री मृणाल दुसानीस टेलिव्हिजनवर कमबॅक करणार आहे आणि या प्रसिद्ध अभिनेत्याबरोबर ती स्क्रीन शेअर करणार आहे. माझी या प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, हे मन बावरे या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री मृणाल दुसानीस सोशल मीडियावरही खूप लोकप्रिय आहे. फार कमी मालिकांमध्ये काम करूनही मृणालने स्वतःची वेगळी ओळख तिने अभिनेत्री म्हणून निर्माण केली आहे. मृणाल हे मन बावरे मालिकेनंतर अमेरिकेत काही काळासाठी स्थायिक झाली आणि आता बऱ्याच काळानंतर ती मालिकेत कमबॅक करते. काही महिन्यांपूर्वीच मृणाल तिचा नवरा आणि मुलीबरोबर कायमची भारतात परतली. तिने दिलेल्या काही मुलाखतीमध्ये ती पुन्हा अभिनय क्षेत्रात कमबॅक करणार असल्याचं तिनं म्हटलं. त्यामुळे ती कोणत्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार याची उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. सव्वीस ऑगस्टला स्टार प्रवाहच्या गणेश उत्सव दोन हजार चोवीस हा सोहळा पार पडला. यावेळी मृणालने सुंदर साडीमध्ये हजेरी लावली. पोपटी रंगाच्या साडीमध्ये ती खरंच खूप सुंदर दिसत होती. या व्हिडिओला दिलेल्या कॅप्शनमध्ये मृणाल नव्या मालिकेतून कमबॅक करणार असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांचे चाहते प्रचंड उत्सुक झाले आहेत आणि ती कोणत्या प्रसिद्ध अभिनेत्याबरोबर दिसणार याची देखील उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे. मृणालच्या या नव्या मालिकेचं नाव काय असणार, तिची भूमिका काय असणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना थोडा धीर धरावा लागेल. लवकरच या नव्या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात येणार असल्याची चर्चा आहे. तर मित्रांनो, आपण मृणाल दुसानीस हिला पुन्हा मालिका विश्वात पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.